महाराष्ट्राचा भंडारा loksabha क्षेत्र हे काँग्रेसचं गड आहे आणि त्या गडाला खंबीरपणे टिकवून ठेवणारी हे तिथचे लोकप्रिय माजी आमदार सेवक भाऊ वाघाय यांचा हात आहे. त्यांनाच लोकसभा लढण्याची संधी मिळाली तर ते नक्की जिंकून येणार असा त्यांचा दावा.
वाघाय साहेब नमस्कार.
नमस्कार.
वाघाय साहेब, आपण मला सांगा, भंडारा गोंदिया या जिल्ह्याची आता निवडणुकीचं, लोकसभा निवडणुकीचं जे वादळ आहे सगळीकडे वाढलेलं आहे, लोकसभेसाठी आपलं नाव जनतेमध्ये आपलं नाव जे आहे ते रुजलेलं आहे, काय सांगणार, काय वाटतंय?
भंडारा गोंदिया जिल्ह्याला हा पहिले आर एस एसचाच जिल्हा होता. Amgaon R S S, Sakoli R S S, Lakhani R S S याला मी युथ काँग्रेसपासून चाळीस वर्ष मेहनत करून काँग्रेसचा बालेकिल्ला बनवला. पंचवीस वर्षापासून जिल्हा परिषद, नगरपालिका आमच्या काळात राहिल्या. काँग्रेस राष्ट्रवादी युती युतीमध्ये राहिल्या, जिल्हा परिषद कधी काँग्रेसच्या राहिल्या. अशा प्रकारे हा एक जिल्हा आम्ही आणि ओबीसी जिल्हा आम्ही पाच आमदार होतो. मी, रमेश कुथे, मधु कुकडे, राम आसोले, बावणे कुणबी समाज येतात, पार्ट ऑफ the Kunbi समाज. नाना पटोले झाडे कुणबी होते ते त्याचे पन्नास साठ हजार मदत महादेवराव शिवणकरच्या काळामध्ये सगळं बी जे पीकडे गेली. मग नंतर हे आम्ही सगळे एक पोरं नाना पटोले, मी, सगळे शहरमध्ये आम्ही आलो तर त्याच्यामध्ये आम्ही लोक त्याला तेली समाजाचे ते हे असं धरून सगळ्या समाजाला धरून आम्ही राजकारणात आम्ही एक पोरं होतो. त्यावेळेला आम्ही राजकारणात आलो आणि सगळ्या जिल्ह्याला आम्ही काम केलं. विशेषतः मला लाकडी गावाला तहसील मिळाली, सडक अर्जुनी तहसील मी केली, पंचायत समित्या केल्या. या सगळ्या गोष्टी जीवनात मला जे पाहिजे होतं. आता साकोली जिल्ह्याची माझी मागणी आहे. साकोली जिल्हा, साकोली, देवरी, सडक अर्जुनी, मोरगाव अर्जुनी, लाखनी आणि नवीन तालुका अड्याळ असं सर्व हे करायचं चाललेलं माझं स्वप्न आहे. म्हणून या लोकांचा हात आहे आणि माझ्यावर अन्याय झाला. मी त्यावेळेला मागच्या वेळेला तिकीट मिळाली, वेळेवर नाना पटोले नागपूर हरले आणि तिथे येऊन तिकीट घेतली, वेळेवर मला नुकसान झाला. मी रागा रागात त्यावेळेला वंचित आघाडी समर्थक म्हणून लढलो. हे खरं आहे जे आहे ते. मग जिल्हा परिषदमध्ये वाटत जिल्हा परिषद जरूरत नाही म्हणून मला पालकमंत्री कदम विश्वजितनी मला आणलं. त्याच्यानंतर आमचा काल वाद तो मुंबईला तो झाला, तो त्याच्यामध्ये कोण आला कोण गेला. त्यामुळे जिल्हा परिषद आज आहे आणि त्याच्यामध्ये पटोले जर लढत असतील खासदार तर आनंद आहे, त्याला मदत करेन मी, विधानसभा लढेल हे करावं. तर मग उद्या कोणी निवडणूक हारला नव्हता पुन्हा तिथेच हे पद्धती नको, अन्याय होईल, कारण मतदारसंघ कमी आहे.
बरोबर.
तर आम्ही त्याला स्पष्ट प्रांताध्यक्षांना सांगितलं आहे.
काँग्रेसला जोपासना आपण केली आणि आपल्या क्षेत्रात नाना पटोलेजी हे निवडणूक लढताय असं म्हणताय, आपल्याला लोकसभेची तिकीट आपल्या डावलत आहे, काय सांगणार?
तर यावेळेला काही झालं तर आमची बैठक होईल दोन दिवसामध्ये, त्यांनी वेळ दिली आहे. मी पण आता आमचं ते बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण, माणिकराव ठाकरे ज्येष्ठ नेत्यांनी आमचा मित्र अशोकराव चालले गेले एका बाजूला, नाही तर ते आमचे ते दोस्त होते. पण त्यांनी कधी नाही म्हटलं की आम्हाला तुम्ही या तिकडे. तर त्यांनी आम्हाला केलं दहा पंधरा आमदार कधी गेले असते गेले असते असते तो भाग वेगळा, पण त्यांनी कधी नाही म्हटलं. पण त्यांना असं वाटतं की मी अशोकरावचा मित्र म्हणून ते त्यांचे, पण माझा मित्र हा तो आहे, घरचे संबंध आहे, लहानाचा मोठा केलं माणिकराव ठाकरेंनी आम्हाला पासून नाही केलं. हे आता त्यांच्या लोकांवर राग काढणं चुकीचं आहे. पटोले आणि पटोले हा खुनशी वृत्तीचा राग काढायचा प्रयत्न करत होता. त्या दिवशी मला तुम्ही थांबून जा, तिलक भवनला सोबत नाही त्याला, प्रांताचा अध्यक्ष आहे, मी स्वतः जनरल सेक्रेटरी राहिलो आहे. पंधरा राज्य पंधरा जिल्ह्याचा मी इन्चार्ज राहून काम केलं आहे. नागपूरचा महापौर केला मी, गावंडेला बनवला आहे. कमी संख्या असताना बी एस पी धरून मी केला आहे नरेश गावंडेला महापौर. कसं केलं तर त्यावेळेस विलासराव माझ्या पाठीशी होते, प्रभाराव माझ्या पाठीशी होते. तर अशा पद्धतीने नाना गावंडे नाना पटोलेजी संघटनेमध्ये फार कमी काम केलं. चावा तो बी जे पीने गेले, बी जे पी आले, हा त्यांचा विषय झाला. ते तसं जाऊ शकत नाही. म्हणून त्यांना काल आता आमचं हायकमांडनी बसवलं, आम्ही हॉटेल ललितमध्ये बसलो, विचारणा केली आणि आम्ही आता दोन दिवसात काय दिलं, परंतु लोकसभा मी लढणार, कारण लोकांची चाहत आहे, लोक मागतात. आता मी कुठून लढतोय मलाच माहीत नाही. आता भंडाऱ्यामध्ये काल म्हणतो दुसरं नाव चालतं, कधी पटोळे नाव होतं, कधी आता आज मी लोकमत वाचलं, वाघमाऱ्याचं नाव दिसलं. असे हे कोणी काँग्रेस नाही, कुठून आले, कुठून गेले, कुठं आहेत, असे लोक जर विचार करत असेल तर मला आपली भूमिका मग मग भंडाराच नाही. गडचिरोली मला लागो, तिथे आमचा समाज आहे. आणि बावणे तुम्ही पाच लाख मतदार तिथं आहो. आणि खेळूले खैरे आम्ही धरलं, याचा नानाचा समाज सोडला एकाच वेळेला, तरी आम्ही एवढे जमा झालो तर आम्ही तर हा समाजच राजकारण करतो.
चॅनलच्या माध्यमातून आपले जे गोंदिया भंडारा जिल्ह्याची आपल्याला जे जनता बघत आहे त्यांना काय एक प्रेमाचा संदेश आपला राहणार आहे?
नाही, मी शहरामध्ये मी काँग्रेसचा आहे. लोक काँग्रेस उभं राहा म्हणून आग्रह करतात. विरोधी पक्षासारखा माझी काही ती मला काँग्रेसनं सर्व काही दिलं आहे. पटोले आम्हाला मित्र, लहानपणाचा दोस्त, आम्ही लहानपणाचे काही कार्यकर्ता, जिल्हा परिषद होतो, आमचा काही विषय नाही. हे लोक लढवत असतील ते मला समजत नाही. तर माझा सीधा राजकारण आहे. पटोले साहेब चाणक्य आहेत, भाजपमध्ये गेले, खासदार झाले, खासदार आले, इथे नागपूरला पडले, मग ते काँग्रेसमध्ये आले, राहुल गांधीला पकडून प्रांताध्यक्ष एवढ्या मोठ्या पदावर बसले. याला चाणक्य तर हुशार आहे. आमचा एक लहान बंधू आहे तो, चांगला राज्याचा उद्या मुख्यमंत्री हो, आम्ही स्वागत करू ना. त्याच्यामुळे आम्हाला काय द्यायचं, त्याचं काही नाही, आम्हाला काही देऊ नको तर आम्ही त्याची करू. आणि मी त्याला जर माझ्या सणामध्ये सोबत असला तो अवश्य काही नाही पाहिजे, कारण मी सुद्धा राजकारणात काँग्रेसची ताकद मोठी आहे म्हणून काल तिलक भवनाचा तो प्रकार करण्याचा प्रयत्न केला. अख्खी काँग्रेस कमिटी माझ्या पाठीशी उभी राहिली, हे माझी ताकद आहे. पटोलेंना सगळ्यांनी टीका केल्या की बाई तू चुकलास, ते इंटरव्ह्यूला इंटरव्ह्यू पाच मिनिटं बसून बरं माझी आमदारांना सगळ्यांना बोलावलं होतं, खडगे होते, यवतमाळ सगळे होते, आणि मी सुद्धा तिकीट मागितली होती. तर मला काय घाबरलं हेच मला कळेना. मी आलो तर तिकीट घेऊन जाणार ना, तिकीटचा मला असंही काही भंडारा जिल्ह्यात काँग्रेसचा तिकीटचा विषय नाही. मी उभा झालो म्हणजे ते काँग्रेसच आहे. पटोले उभा राहिले तर मी राहणार नाही हे सांगतो. काँग्रेस बरोबर राहतो मी विधानसभेत लढेल, पण कोणी एखादा आराघरा धैर्या जर करत असेल तर सीट तर शरीरमध्ये कुठेही बबलिंग होत असेल, कुठे विकली जात असेल आणि एखादा डम्मी कॅन्डिडेट देत असतील, I don't know. मी मग खंबीरपणे उभा राहिलो, असं राहू उभा आहे मी म्हणजे काँग्रेस आहे. कोणी त्याच्या गाडीत बसणार नाही, दुसऱ्या कार्यकर्त्याच्या कोणी गाड्यात काँग्रेसने बसणार नाही, हे मला एवढं माहिती.